नमस्कार. आज आपण सातबारा हा मालकीचा पुरावा नाही याबाबत सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे, याबाबत आपण परिचय करून घेणार आहोत. या निकालामध्ये असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जमिनीच्या खरेदी विक्रीचा व्यवहार सातबारा हा सर्वाधिक महत्त्वाचा दस्तावेज मानला जातो. परंतु सुप्रीम कोर्टाने आपल्या ऐतिहासिक निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की सातबारा नाव असणे म्हणजे जमिनीचा कायदेशीर मालक असणे सिद्ध होत नाही. हा निर्णय जमीन मालकासंबंधित असंख्य गैरसमजाचे निवारण करतो आणि नागरिकांना त्यांचे वास्तविक हक्क समजवण्यास मदत करतो. सर्वसामान्य लोकांमध्ये हा गैरसमज आहे की सातबाराच्या फेरफारमध्ये आपलं नाव आलं, सातबारावर आपली नोंद झाली म्हणजे आपण त्या जमिनीचे मालक झालो. मुख्यतः आपण हे समजून घेऊ की सातबारा म्हणजे काय. सातबारा हा महसूल विभागाचा अभिलेखाचा एक भाग आहे, महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि या सातबारामध्ये महत्त्वाचे काही बिंदू बिंदू त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. जमिनीचे क्षेत्रफळ आणि प्रकार याबाबत सातबाऱ्यामध्ये माहिती दिलेली आहे. सरकारी बहीमधील मालकांचे नाव याबद्दल बी स्पष्टता दिलेली आहे. जमिनीवरील पिकांची माहिती सातबाऱ्यामध्ये दिलेली आहे आणि सातबाऱ्यामध्ये मालकीमध्ये झालेल्या बदलाच्या नोंदीचे फेरफारचे नंबर वगैरे व विहीर, बोर, इतर हक्कामध्ये बोजा यासारख्या गोष्टीचा माहिती सातबाऱ्यामध्ये दिलेली आहे. या सातबाऱ्याला आपण गाव नमुना सात असे नमूद करतो व गाव नमुना बारा हे पीक पाहणीला नमूद करतो. याचे संयोजन करून सातबारा तयार होतो. हे केवळ महसूल नोंद आहे, कायदेशीर मालकी पुरावा नाही. याबाबत पुढे सुप्रीम कोर्टाने मुख्य निर्णय दिलेला आहे की जितेंद्र सिंग विरुद्ध मध्य प्रदेश राज्य हा निकाल दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने या ऐतिहासिक प्रकरणामध्ये असं नमूद केलं आहे की महसूल नोंदीमध्ये नाव असणे किंवा फेरफार झालेले नाव हे कायदेशीर मालक हक्क सिद्ध करत नाही. मालकी हक्क हा केवळ दिवाणी न्यायालयाच्या निर्णयावर आधारित असतो आणि त्याची सा सातेची वैधता हक्क साळकी हक्क साळकी म्हणजे चेन ऑफ टायटल असावी. हा पूर्ण ह्या निकालाचा जो की दोन हजार एकवीसमध्ये कोर्टाने दिलेला आहे त्याचा सारांश आहे. या निकालामध्ये न्यायाधीशांनी जे विश्लेषण केलेलं आहे तर विश्लेषण नंबर एक, महसूल नोंद हा केवळ कर संकलनाचा उद्देश आहे. म्हणजे सरकारला जमीन कर वसूल करण्यासाठी महसूल नोंद आवश्यक आहे, परंतु यातून कायदेशीर मालकी हक्क निर्धारित होत नाही. याबाबत सुप्रीम कोर्टाने ह्या निकालामध्ये स्पष्टता दिलेली आहे. दुसरा जो मुद्दा आहे फेरफार, हा स्वयंसूचीला एक हक्क प्रदान करत नाही. कोणाचे नाव महसूल नोंदीमध्ये आहे, नोंदविले गेलेलं आहे, तरी हा क्रम स्वतः मालक हक्क प्रदान करत नाही. ह्या नोंदीमुळे मालकी हक्क सिद्ध होत नाही. ह्याच्यामध्ये तिसरा मुद्दा असा आहे की दिवाणी न्यायालयाला ह्या निकालामध्ये विशेष अधिकार दिलेले आहे. सुप्रीम कोर्टाने ह्या निकालामध्ये स्पष्ट सांगितले आहे की दिवाणी न्यायालयाचा एकमेव अधिकार आहे मालकी हक्क सिद्ध करण्याचा. ही मालकी हक्क कोणाला द्यायची हा विशेष अधिकार दिवाणी न्यायालयाला दिलेला आहे. याबाबत महसूल अधिकारी आणि तहसीलदार यांना अशा पद्धतीचा कसलाही अधिकार नाही, याबाबत स्पष्टता या निकालामध्ये दिलेली आहे. असाच एक आत्ता नवीन एक निकाल आलेला आहे. ह्या निकालाचं नाव आहे करण सिंह विरुद्ध अमरजीत सिंह. हा निकाल दोन हजार पंचवीस मध्ये लागलेला आहे. हा निकाल न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा ह्या दोन जजच्या बेंचने दिलेला आहे. हा दोन जजचे बेंच हे सुप्रीम कोर्टामध्ये बसतात आणि ह्या बेंचने जो निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने, ह्याच्यात स्पष्ट असं सांगितलं आहे की फेरफार नोंद केवळ राजकीय उद्देशासाठी आहे.
म्हणजेच कर संकलन. ते कायदेशीर मालकी हक्क प्रदान करत नाही. वास्तविक मालकी हक्क केवळ तीन प्रकारे स्थापित केले जाऊ शकते, असं ह्या निकालामध्ये कोर्टाने सांगितलं आहे. मित्रांनो, पुढचे तीन प्रकार काय आहेत मी आपल्याला सांगतो. पहिला प्रकार असा आहे की महसूल अधिकाऱ्यांना मर्यादित अधिकार दिलेले आहेत, जसे की तहसीलदार, तलाठी आणि राजस्व अधिकारी हे कर संकलन आणि प्रशासकीय कामकाजासाठी नियुक्त केले जातात. त्यांच्याकडे कायदेशीर मालकी हक्क निश्चित करण्याचा कोणताही अधिकार नाही. महसूल वहीमध्ये फेरफार केल्यामुळे आपोआप कायदेशीर हक्क प्रदान होत नाही. याबाबत सुप्रीम कोर्टाने स्पष्टता दिलेली आहे. जो आपला गैरसमज आहे की फेरफारमध्ये नोंद झाली म्हणजे आपण त्या जमिनीचे मालक झालो, हे आता कदापि शक्य नाही. दुसरा जो मुद्दा ह्या निकालामध्ये कोर्टाने दिलेला आहे की स्पष्टपणे ह्या निकालामध्ये दिवाणी न्यायालयाला एकाधिकार दिलेला आहे. संपत्ती कायदा आणि प्रक्रिया संहिता यानुसार कोणत्याही कायदेशीर मालकी हक्क निश्चित करणे हा दिवाणी न्यायालयाचा एकमेव अधिकार आहे. महसूल विभाग हे दिवाणी न्यायालयाचे निर्णय कार्यान्वित करतो, स्वतंत्रपणे निर्णय घेत नाही. या पद्धतीचं स्पष्टपणे स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळे जर आपल्याला मालकी हक्क सिद्ध करायचा आहे त्यासाठी दिवाणी न्यायालयाचा आदेश हा महत्त्वपूर्ण आहे. पुढे मुद्दा क्रमांक तीन मध्ये सांगितलं आहे की मालकी हक्कासाठी सातत्य हक्क साखळी आवश्यक आहे. ह्यालाच आपण चेन ऑफ टायटल ह्या मुद्द्याला, ह्या टायटलला अनिवार्य केलेलं आहे. तर ह्या चेन ऑफ टायटलमध्ये काय काय येऊ शकतं याबद्दल मी आपल्याला सांगतो. पहिला मुद्दा, मूळ मालकापासून सध्याच्या मालकापर्यंत व्यवहाराची साखळी असावी. मूळ मालकापासून जो नवीन मालक झालाय हा कसा झालाय, कशा पद्धतीने झालाय, ह्या बाबतीत कायदेशीर साखळी ही आपल्याला सिद्ध करावी लागेल. जो दुसरा मुद्दा असा आहे की जो व्यवहार झालेला आहे हा कायदेशीर आहे याबद्दल पण आपल्याला कोर्टामध्ये सिद्ध करावे लागेल की व्यवहार हा कायदेशीर आहे.
तिसरा मुद्दा, रजिस्ट्रेशन किंवा वैधता दस्तावेज उपलब्ध असावे. म्हणजे कायदेशीर खरेदी खत किंवा या संबंधित दस्त याची उपलब्धता आपल्याकडे असावी. तिसरा मुद्दा, कोणत्याही अंतराळ किंवा गैरक्रम नसावा. हे सगळ्या गोष्टी करत असताना आपण गैरक्रमचा उपयोग केला केला नसावा. किंवा जसं की सातबारा एंट्री आजची लागली आहे आणि आजच्या नंतर येणारी जी तारीख आहे त्या तारखेला खरेदी खत झाले, याला म्हणतात गैरक्रम. अशा प्रकारचा गैरक्रम नसावा. ह्यानंतरचा मुद्दा आहे, सातबाऱ्यामध्ये फक्त सर्वेश म्हणजे करंट स्थितीची नोंद असते, संपूर्ण ऐतिहासिक साखळी नसते. म्हणजे आज रोजी ह्या जमिनीचा सातबाऱ्यावर कोणाचं नाव आहे याचाच उल्लेख सातबाऱ्यावर असते, जेणेकरून हे साखळीमध्ये ग्राह्य धरल्या जाणार नाही. वास्तविक पाहता मालकीचे अन्य पुरावे काय आहेत आणि दिवाणी न्यायालयाने हे सगळं प्रकरण त्यांच्या समक्ष चालू असताना, हिअरिंग चालू असताना कोणत्या गोष्टी विचारात घ्यावा याबाबत पण ह्या निकालामध्ये स्पष्टता दिलेली आहे. सर्वप्रथम त्यांनी विक्री कर, सेल डीड कायदेशीर हस्तांतरण झालेलं आहे का याबाबत त्यांनी विचार करावा. दुसरा विषय आहे की वारसा प्रमाणपत्र, कायदेशीर उत्तराधिकारी यांचा ह्याच्यामध्ये समावेश आहे का याचा विचार केला पाहिजे. कुणी जर इच्छापत्र, विल नोटरीकृत किंवा आणि साक्षीदारांच्या सही स्वाक्षरित केलेले आहे का ह्या गोष्टी विचारात घेण्यात याव्या. जर ह्या संपत्ती बाबतीत अन्य कुणी न्यायालयाने, दिवाणी न्यायालयाने काही निर्णय दिला असेल त्याचा विचार केला पाहिजे. ह्या प्रकरणामध्ये आपल्या चतुर्सीमेच्या लगत असणारे आपले जे शेजारी आहेत ह्यांची साक्ष ग्राह्य धरल्या गेली पाहिजे. ह्या साक्षीमध्ये मुख्यतः दीर्घकालीन कब्जा कोणाचा आहे आणि त्या जमिनीचा उपयोग कोण घेत आहे, वैती कोण करत आहे या गोष्टीचा उल्लेख झाले पाहिजे.
मिळकत करारवर सतत नोंद ही घेत असताना त्याचा इतिहासाची दखल ही न्यायालयाने घेतली पाहिजे. जर एखादा व्यक्ती त्या जमिनीचा त्या शेत जमिनीचा उपयोग घेत असेल, त्यावर त्यांनी मीटरचा वापर घेतला असेल, ग्रामपंचायतकडून पाणीपट्टी बिल भरणा केलेला असेल, ह्या गोष्टी संपत्तीचा सतत उपयोग आपण त्या ठिकाणी करत आहोत याचा उल्लेख करतात. त्यामुळे ह्या बी न्यायालयाने ह्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे. ग्रामपंचायत आणि महानगरपालिकेचे काही प्रमाणपत्र दिवाणी न्यायालयाने ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे. अशा स्वरूपाची स्पष्टता ह्या नवीन दोन हजार पंचवीसच्या निकालामध्ये देण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता खूप काही समस्या आणि उदाहरणे समोर आलेले आहेत नागरिकांच्या समोर. तर पहिली समस्या काय आहे ह्याच्यामध्ये की सातबारावर नाव असूनही आपण केस हारतो आणि ही केस लढत असताना न्यायालयामध्ये आपली मालकी सिद्ध होत नाही. तर ह्याचे कारणे काय आहेत मी आपल्याला सांगतो. जेव्हा आपण ही केस कोर्टासमोर ही चालवत असतो प्रकरण, त्यामध्ये आपण हक्क साखळीचे अंतराळ मूळ मालकापासून वर्तमान मालकापर्यंत व्यवहाराचा अभिलेख न्यायालयासमक्ष सादर करत नाही, तसा काही रेकॉर्ड आपण आणत नाही. त्यानंतर दस्तावेजांची अधुरता म्हणजे विक्री करार किंवा इच्छापत्र दाखल न केलेले किंवा ह्या संबंधित कागदपत्र आपण न्यायालयासमक्ष प्रकरण चालू असताना आणत नाही. काही ह्याबाबत कायदेशीर विवाद, कुणीतरी दावा केल्याने वारसा हक्कामुळे उद्भवलेला विवाद, ह्या सगळ्या गोष्टी आपण न्यायालयासमक्ष आणत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं ज्याला आपण लिमिटेशन ॲक्ट म्हणतो, समय मर्यादा मर्यादा कायदा. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की बहुधा पुराणे दावे मान्य न होणे, म्हणजे कॉज ऑफ ॲक्शन किंवा प्रकरण दाखल करण्याचे खूप काही आपण डिले करतोय. ह्या सगळ्या गोष्टीमुळे न्यायालयामध्ये आपला जमीन हक्कासंदर्भातला दावा टिकत नाही.
पुढे ह्यामध्ये समस्या क्रमांक दोन जी उद्भवते, व महसूल वहीमधील गैरनोंद. जे महसूल डिपार्टमेंटमध्ये आपण ज्या नोंदी वगैरे करतो त्याच्यामध्ये काही तफावत, काही गैरनोंदी झाल्यामुळे कधी कधी सातबारामध्ये योग्य नोंद न झाल्यामुळे कायदेशीर मालक सुद्धा ह्या सगळ्या विषयाच्या संकटामध्ये येतो. जसे की फेरफार नोंद झालेले पण विक्री झाली प्रत्यक्षपणे मालकाचे नाव बदलले न जाणे. जेव्हा आपण खरेदी खत करतो तर आपण फेरफारची नोंदच लावत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी अडचणीच्या आहेत. वारसाची नोंद न झालेली, जेव्हा एखादा कर्ता पुरुष घरातला वारतो त्यांच्या नावावर ही सी जम जमीन आहे आणि वेळेवर आपण त्या कर्ता पुरुष वारल्यानंतर त्यांचे जे कायदेशीर वारीस आहेत ह्यांची नोंद आपण महसूल दस्तमध्ये घेतली नाही तर ह्याही गोष्टी अडचणीच्या आहेत. गैरनोंदी किंवा त्रुटी, जेव्हा महसूल नोंदीमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टीच्या गैरनोंदी होतात किंवा आपल्याकडून काही त्रुटी होतात, ह्या सगळ्या त्रुटी पुढे चालून आपल्याला त्रासदायक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ठरतात. आणि या सर्व परिस्थितीमध्ये दिवाणी न्यायालयातून निर्णय घेणे आवश्यक आहे. त्यामुळे अशी काही समस्या उद्भवली तर लवकरात लवकर आपण दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी न्यायालयाच्या लक्षात आणून देऊन आपण त्या संबंधित आपल्या हक्कामध्ये निकाल व आदेश घेतला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने काही महत्त्वाचे मार्गदर्शन ह्या दोन्ही निकालामध्ये दिलेले आहे, जसे की महसूल अधिकाऱ्याकडून गेल्याशिवाय दिवाणी न्यायालयात जा. याचा अर्थ असा आहे की जमिनीचा मालक हक्क विवादात पडल्यास महसूल खात्यातून विनाकारण वेळ आणि पैसा खर्च करू नका. थेट निवडले दावामध्ये suit of declaration of title दाखल करा. बरेच लोक समाजामध्ये तहसीलदाराकडे किंवा एस डी एमकडे अर्ज दाखल करून तिकडे वेळ व पैसा वाया घालतात आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला कॉज ऑफ ॲक्शनचा बेनिफिट घेण्यासाठी त्रासदायक ठरतात. लिमिटेशन ॲक्टमध्ये आपल्याला अडचणीचा विषय होतो, त्यामुळे आपण तुरंत न्यायालयामध्ये ह्या संबंधित दावा दाखल केला पाहिजे. दुसरा विषय आहे की सातबाऱ्यावर विक्री करार आणि अन्य कागदपत्राचे संरक्षण ठेवा. आता ह्या सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्र काय आहे की जेणेकरून न्यायालयात आपला हक्क सिद्ध होईल.
तर रजिस्ट्रेशन विभागातून मूळ विक्री करारनामा हा एक महत्त्वाचा कागद आहे. वारसा प्रमाणपत्र अशा प्रकारामध्ये हे एक महत्त्वाचं कागद आहे. आणि वर्तमान आणि पुरातन सातबारे, तर वर्तमान सातबारा हा आज रोजी ह्या जमिनीचा कोण सातबारा मालक आहे हे दाखवतं आणि जुने सातबारे की त्यावेळेस ही जमीनचे मूळ मालक कोण होते याचा उल्लेख ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना कायदेशीर सल्ला घेणं हे महत्त्वाचे आहे. आणि हे प्रकरण चालू असताना वेळेची हक्क साखळी व्यवस्थित करा. म्हणजे प्रत्येक गोष्ट कोर्टासमोर जात असताना ह्या सगळ्या गोष्टी की फेर लावला, फेर लावल्याच्या नंतर सातबाऱ्यावर नोंद झाली, फेर लावताना पंधरा दिवसाचा टाईम पिरियड तलाट्याने घेतला आणि तलाट्यांनी घेतल्याच्या नंतर मंडळ आयुक्तांनी मंजुरी दिल्यानंतर सातबारा ह्या सगळ्या गोष्टीची नोंद झाली. तर हे जे टप्प्याटप्प्याने ज्या गोष्टी होतात, क्रमप्राप्त आपण जे म्हणतो, तर त्या गोष्टी घेतल्या पाहिजे. ह्यामध्ये दिवाणी न्यायालयातून मालकी हक्क घोषणाचा दावा दाखल करा, तर ही एक पहिला टप्पा आहे. त्यानंतर विद्यमान कागदपत्रे, साक्षी पुरावा आणि सातबारा उतारे दाखल करा न्यायालयासमक्ष प्रकरण दाखल केल्यानंतर. आणि न्यायालयाचा निर्णय झाल्यावर महसूल विभागाकडे ह्या सगळ्या न्यायालयाच्या आदेशाची प्रत देऊन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे फेरफार लावून घ्यावं, जेणेकरून आपण ह्या जमिनीचे मालक आहोत दिवाणी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे हे सिद्ध होईल. आता ह्या सगळ्या निकालाचा सारांश एवढाच आहे की सातबारा हा जमिनीचा मालकीचा पुरावा नाही, हा सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निर्देश आहे. आणि सातबारा केवळ महसूल नोंद आहे, ज्याचा मुख्य उद्देश सरकारला कर संकलन करणे आणि प्रशासकीय कामकाज करणे यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होतो. त्यामुळे मित्रांनो, या सगळ्या गोष्टीची समाजामध्ये जनजागृती करा. सातबारा हा मूळ दस्त नाही, मूळ मालकी हक्क सिद्ध करत नाही, ह्याची नोंद घ्या. आणि ज्यांना ज्यांना ज्या शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टीची अस्पष्टता असेल त्यांना ही गोष्ट स्पष्ट करून द्या. धन्यवाद.